असं म्हणणार पडशील बाजी. ए खरंच 22 बिबटे आहेत का काय अक्षर? आणि मित्रांनो, लोणार सरोवर जर यायचं असेल तर नवरात्रीमध्ये या, कारण नवरात्रीमध्ये खाली उतरता येतं देवीच्या मंदिरात आणि लोणार सरोवरचा तुम्हाला सगळा अनुभव या ठिकाणी घेता येतो. खूप गर्दी असतो नवरात्रीमध्ये. आणि इथं पार्किंग बघू शकता किती आहे. समोर आता दाखवते तुम्हाला, हा इकडं लोणार सरोवर दिसते तुम्हाला. आणि कुठलीही भीती राहत नाही, कारण खूप लोक असतात आणि रस्ता विचारण्याची गरज नाही आहे. तुम्ही जे रेस्ट हाऊस आहे त्या बाजूनं आले की लगेच इथून एक नवीन रस्ता बनवला गेला आहे लोणार सरोवरमध्ये उतरण्यासाठी. पर्यटनासाठी खूप सुंदर ठिकाण आहे. आतमध्ये एक कमळजा मातेचं मंदिर आहे, तिथं जाण्यासाठी खूप भाविक इथं येत असतात. जवळपास 2 किलोमीटरची लाईन आहे. बघा, इथून एंट्री आहे. उल्कापिंडमध्ये मुळे तयार झालेलं हे जगातलं नंबर 2चं सरोवर आहे. या तळ्याची जी खासियत आहे ती खूप वेगळी आहे. मागच्या 2 वर्षाखाली पाणी लाल झालं होतं तळ्याचं पूर्ण. हे बघा लोणार वन्यजीव अभयारण्य, इकडल्या बाजूने रेस्ट हाऊस, एंट्रीसाठी हा रस्ता आहे.
इकडं
एकदम रिग लागलेली आहे. हा नवीन रस्ता तयार करण्यात आलेला आहे मित्रांनो, नाहीतर पायऱ्याचा रस्ता होता दगडाचा पूर्ण. थोडा थोडा लोणार परिसर दिसतोय तुम्हाला सरोवराचा, पाणी आहे खाली. आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला सगळं जे काही लोणार सरोवर आहे ते दाखवतो. मी इथं शाळेला होतो त्यामुळे सगळी माहिती आहे सरोवरची. इथं तुम्हाला नावाची नोंदणी करावं लागेल जाताना. तळ्याच्या उत्तर भागाला धार आहे, अतिशय सुंदर पाहण्यासाठी. साधारण तुम्हाला मंदिरापर्यंत पोहोचायला आणि परत यायला 2 तासाचा वेळ लागतो.
खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. जसं समुद्राचं पाणी आहे तशा पद्धतीचं पाणी या सरोवरचं आहे. या तळ्याची आणखी खासियत आहे की या खाऱ्या पाण्यामध्ये असलेली विहीर जिचं पाणी गोड आहे. आणि इथं आल्यानंतर कोणालाही विचारा तुम्ही धारेवर जायचं तर तुम्हाला नक्की रस्ता सांगेल धारेवर जाण्यासाठी सुद्धा.
काय मग पाणी पाहिलं.
हा असा दगडांचा रस्ता आहे.
माणसाने काढा व्हिडिओ, येताना लय अवघड नसते. बस झाला आता, लय उतारे.
तिकडे खाली मंदिर आहे. काय वाटते? भे वाटते? काय वाटते? भो. सरोवरला येताना या सरोवरमध्ये बिबटे वगैरे आहेत आणि इतर दिवसात कोणी उतरत नाही आत, त्यामुळं नक्की नवरात्रामध्ये या लोणार सरोवर बघायचं असेल तर.
थांब थांब, मी उचलून घेते तू. काय वैष्णवी, एवढी अटकव एकदा वजन नाही.
ते एकदा होय एकदा.
हे डेंटर आहेत आमच्या इकडे बुलढाणा जिल्ह्यातले. गाडी कलरिंग गिलरिंग करायची असेल
ते माणूस आहे.
हे माणूस आहे.
संजय बोलकन दिलं का तू?
हा
5 मिनिटात विसरला तू.
जगातलं नंबर 2 खाऱ्या पाण्याचं सरोवर, भारतात एकमेव.
आणलं माहितीला चढ घालून कसं बी ये ना काल मला नाही.
घसरलं तर पडायचं ते. हजारो फूट खोल,
चालले तळेल काय आपण पोळी खाराला.
हिरवागार निसर्गरम्य परिसर. राम राम. चढताना त्रास नाही होणार, उतरताना कसरत आहे. म्हणजे चढताना कसरत आहे, उतरताना त्रास नाही.
चढताना जमा येते करताना.
बघा आजी चालली देवीच्या दर्शनाला.
हो हो.
पडशील आजी.
भयानक गर्दी आहे. शॉर्टकटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न आहे महत्त्वाचे पॉईंट.
काय त्याला पाडून आपण पडताल काय?
ए खरंच 22 बिबटे आहेत का काय अक्षर?
ते आम्हाला त्या यांना सांगितलं गॅरेजवाल्यानं.
बघा ना पुढे रील स्टार.
आमची रील घ्या बाबा, टाकून द्या.
नाही, मला मागच्या वर्षी 12 का 15 म्हणे ते इथले गार्ड.
आमदा 22 झाले म्हणे.
आता घरी जाऊन म्हणणं लागते का?
हो.
प्राचीन मंदिरं सुद्धा आहेत बरीच मध्ये.
कुठून कुठं गळ्यात आपण टाकू रे, आताच मारतो का काय?
बिबट्यापासून मोराची संख्या लय कमी झाली तळ्यातली आता. मोर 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 लय खा लागली ती. एकदम समुद्रासारखं दमट वातावरण.
असं घरभूषण आहे. कसं आहे, आपल्या दुःखात सुखात.
चाल ना पायी. इकडे पाय मोबाईल कर.
हे समान रस्ता आहे ना.
आता जवळपास खाली उतरलो आपण, थोडासा एक टप्पा बाकी आहे फक्त. आणि ओरिजिनल गावरान सीताफळी आहे बरीच.
रेणुकांत पुढं असतील बाई.
वन्य प्राण्यामुळे कोणी काही घेत नाही, कारण बरीच बिबट्याची संख्या आहे इथं. आणि घनदाट झाडी आहे, झाडी आहे पूर्ण. बघा पाणी आहे इथं. हा खूप मोठा आहे तळं. तुम्हाला एवढं काय व्हिडिओमध्ये नाही दाखवता येत. हां काय? हां झाड पाणी आहे, पवायचं तुला? एकदम थंडीगार झाडी आहे
पाणी आता बाहेर पाणीच पाहायचं का?
आणि एकदम खारं पाणी आहे, जसं समुद्राचं पाणी असते. 2 वर्षापूर्वी पूर्ण पाण्याचा रंग हा लाल पडला होता, लाल झालं होतं पाणी.
पाहू दे, मी आलो लाईव्ह मध्ये.
हे काय, हे एक नंबरचे डेंटर आहेत.
ब्लॉगर. हमारे चॅनल को
कलर गिलर मारायचं असलं गाडीचा नंबर घेऊन टाका.
सांगून दे 90 75 83 47 07.
मला नाही दाखवलं तुम्ही.
पाहू दे काय शब्द.
हा, आता उद्या युट्यूबवर आपण.
हे आमची फॅमिली. एकदम घनदाट झाडी,
गाडीत बसलं की धक्का लागतच असतो.
अनेक अमूल्य वनस्पती आहेत तळ्यामध्ये.
असं सांगतात की एका माणसाला कुऱ्हाड लागली होती आणि वरीपर्यंत त्याची जखम भरली होती पूर्ण. तर ते नेमकी वनस्पती काय आहे काय नाही माहीत नाही, जुने लोक सांगतायत अजून. अनेक दुर्मिळ वनस्पती आहेत, कारण इथं नवरात्रामध्ये तळ्यात जरी आलात तुम्ही तर रस्ता सोडून जाऊ नका कुठं, कारण बरेच शिकारी प्राणी आहेत तिथं. त्यामुळं रस्ता सोडून जाणं खूप रिक्षी असतं.
अरे चोर पळायला धरा त्याला.
इथे एक प्राचीन मंदिर आहे. अजून देवीचं जे मंदिर आहे ते समोर आहे बरंच. जवळपास अर्ध्या तासाच्या वर झाला आपण चालतोय. इथं रेस्ट करताना दिसतात सगळे. लोणार सरोवर.
एक नारळ काढू द्या,
काय आलं नारळ नाही काढायचं.
काढू द्या ना. चप्पल लावून गेली.
तिकडे देवीचं मंदिर दिसते, झेंडे वगैरे, तिथं जायचं आहे अजून.
हो मोठ्या पप्पा, चप्पल लावून गेली.
ठीक आहे. इथं फराळाचं वगैरे करण्यासाठी मस्त जागा आहे आणि प्राचीन मंदिर आहे. सगळं दगडी खांबावर दगडावर उभं असलेलं. बॅटरी लावूयात आपण. एकदम जबरदस्त मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. ह्या इथलं जुनं शिवलिंग.
आणि खाली येताना तुमचं जेवण वगैरे पाणी सगळं सोबत घेऊन या. तळ्याच्या पाण्याची पातळी जी जी वाढलेली असल्यामुळं रस्ता बदललेला आहे, नाहीतर एकदम समान रस्ता असतो खालून. तुम्ही एकदा खाली उतरली की हा नवीन रस्ता तयार केलेला आहे यावर्षी खास नवरात्रासाठी. नाही तळ्याच्या काठानं जाता येते खालून.
म्हणजे दम येत नाही ना.
आणि 1 तास झाला आहे आपल्याला पूर्ण निघून,
पडशील ना म्हणा.
अजून 15 मिनटं लागतील मंदिराजवळ पोहोचायला. उतरताना 1.25 तास आणि चढताना 1.5 तास, साधारण तरी मोकळा चाकळा 3 तासाचा वेळ पकडा तुम्ही, कारण जाताना चढाचा रस्ता आहे पूर्ण. येताना जर 1.25 तास लागला तर नक्कीच त्यात अर्धा तास किंवा 15-20 मिनिटाची वाढ होणार आहे. हा तळ्याचा म्हणजे चौथा हिस्साही नाही आहे जेवढा आपण चालतोय. आणि तळ्यामध्ये नेटवर्क जे आहे हे जिओ एअरटेल आहे, क्वचित काही ठिकाणी राहत नाही, त्यामुळं फोन लागायचा काही विशेष प्रॉब्लेम नाही येत. खोलीमध्ये असलं तरी तशी नेटवर्कची व्यवस्था आहे. आता खाली उतरतोय आपण पुन्हा,
उतरावा आता खाली, इथून घसरते माणूस.
घसरू दे, ते नाही उतरत.
घसरतो. चप्पल द्या काढून मग हातात, नाही तर नाही येऊ येते येऊ.
इथं कोणतीही लिफ्टची मदत नाही मिळणार तुम्हाला, स्वतःच पायानं चालत जावे लागेल परत जाताना सुद्धा.
मम्मी.
काकत बसून यायला आलं ते चालत असतात.
बघा मंदिराच्या जवळ आलो आपण,
सापडते एखादी जाऊ असतो. हे पाणी लय लांब लोक काठावर.
आई कमळजा मातेच्या मंदिराजवळ. आणि जी गोळ्या पाण्याची विहीर आहे ती मला वाटतं पूर्णतः बुजलेली आहे. इतकं खारं पाणी आहे तरीसुद्धा त्या विहिरीला गोडं पाणी आहे पूर्ण. तळ्यामध्ये विहीर आहे, सगळीकडून पाणी असतं विहिरीला, परंतु यावर्षी काही विहीर उघडी दिसत नाही.
आपण म्हणलो म्हणून.
भरपूर प्रमाणात इथं भक्त येताना मातेचे तुम्हाला दिसतायत. एकदम सुंदर असं वातावरण. हा मारुती रायांची मूर्त इथं एक प्राचीन.
तुम्ही आंघोळीचा आनंद घेऊ शकता. सगळं समुद्रामध्ये जसं काही पाण्याचा जे पूर्ण जे शरीर आहे ते चिकट होऊन जाते एकदम, कारण ही बारी आहे पूर्ण. आता ही दर्शनाची बारी आहे देवीच्या. काही लोक पोहत आहेत तिकडं.
माझा जय माझा.
आणि
सोबतच होती वर.
आम्ही तर बारीत नाही लागू शकत, आता हे लेकरं आहेत, नाही राहणार इतक्या वेळ. बघूयात काय म्हणतात बाकी मंडळी. आता लहान लहान लेकरंही बारीत दिसतंय तुम्हाला दर्शनासाठी. <laughs> तर नक्की या. आणि लोणार सरोवरला भेट द्यायची असेल तर नवरात्रामध्ये अवश्य या. इतर दिवसात तुम्हाला वरून फोटो काढण्याव्यतिरिक्त काहीच मिळणार नाही पाहायला विशेष. वरून तुम्हाला सरोवर पाहायला भेटेल, त्यानंतर धार आहे, बाकी आतमध्ये उतरणं शक्य होणार नाही. त्यासाठी हा सगळा व्हिडिओ बनवला आहे आणि आवडला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. आता जाताना तर व्हिडिओ होणार नाही, कारण खूप कसरत आहे जाताना परत.
मसाली मसाली मोठे पप्पा, मसाली मोठे पप्पा, मोठे पप्पा, मसाली.
हा आहे मित्रांनो गायमुखाकडे जाण्याचा रस्ता. इथं कायम पाण्याची धार असते मोठी. इथं गार्डन आहे मस्त बसायला. तळ्याच्या उत्तर बाजूस हे गोमुख आहे आणि इथून सगळ्या तळ्याचं दर्शन तुम्हाला होते. पहिला जुना जो रस्ता आहे इथूनच होता, परंतु तळ्याचं पाणी यावर्षी जास्त असल्यामुळं मधला मार्ग आहे तळ्यामध्ये उतरण्यासाठी. इथं खाली उभं राहून छानपैकी फोटो वगैरे काढू शकता तुम्ही.
खाली चढा.
हे दक्षिण दिशेला मंदिर आहे इथून तुळजा हे कमळजा मातेचं. आणि ही धार जी आहे ही कधीच संपत नाही. 12 महिने चालू असणारी ही धार आहे. इकडे कुंड आहे आणि पहिले आम्ही लहान होतो त्यावेळेला इथं आंघोळ वगैरे करायचे, परंतु आता सगळं आंघोळ वगैरे बंद केलेलं आहे इथलं. श्रावण महिन्यामध्ये बरीच मंडळी यायची इथं आंघोळीसाठी. चालला पुढं पुढं. तर नक्की लोणार सरोवरला भेट द्यायची असेल तर नवरात्रीमध्ये तुम्ही या. असं म्हणतात की ही जी धार आहे ही काशीवरनं आलेली आहे. इकडे सिक्युरिटी आहे आणि इथून जो रस्ता आहे जुना तो दाखवतो, म्हणजे पाणी कमी असलं तर इथून डायरेक्ट रस्ता असतो. इथं खाली एक सीतानानी म्हणून आहे, हा तो रस्ता आहे. आणि इकडून जाण्यासाठी खूप दूरवरून जावं लागतं, म्हणजे जवळपास अर्ध्या पाऊण तासाचा वेळ वाढतो तुमचा. म्हणजे जर इकडून तुम्ही गेलात तर साधारण जाण्या येण्याचे 4 ते 5 तास तुम्हाला लागतात, परंतु जवळपास तळ्याचा जो 60% भाग आहे तो फिरण्यात येतो.
म्हणतीच ना.
एकदम सुंदर असं लोणार सरोवर.
म्हणतीच ना. ओय, तिच्यावर नको चढू खाली.